आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
सोरडी तालुका जत, जिल्हा सांगली. सोरडी गावात अचानक मुसळधार पाऊस पडलाय. त्यामुळे गोपाळ भाऊ पवार, वयवर्ष 80, राहणार सोरडी दोधले वस्ती, तलावापासून गावाकडे येणाऱ्या रस्त्याकडे डोंगर भाग मोठ्या प्रमाणात आहे. अचानक ढग डोंगरावर धडकून मुसळधार पाऊस पडला. हा पाऊस 2 तास पडत होता. गोपाळभाऊ पवार हे शेतातून शेळ्या चारण्यासाठी रानात गेले होते. अचानक पाऊस पडल्यानं घरी परतत असताना काटेरी झुडपे व मोठी झाडं वाहून आल्यानं रस्ता काढण्यासाठी आपल्या शेळ्या घेऊन येत असताना एक शेळी व गोपाळ पाण्यामध्ये वाहून गेल्यानं गोपाळ पवार हा वयस्कर असल्यानं त्याचा जागीच मृत्यू झालाय. गोपाळ हा ज्योतिबा देवाचा पुजारी आहे. तो गरीब कुटुंबातील आहे. सोरडी गावातील सरपंच व ग्रामस्थांनी त्याला बाहेर काढून पोलीस ठाण्यात कळवण्यात आलंय.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.